माझे लग्न माझ्या मामाच्या लहान मुलीशी ठरले होतं. आपल्या हातून कोणत्याही चुका या नकळत होतात, पण त्या सुधारताना देवाला काय मान्य असते ते आपल्याला ठाऊक नसते. पण नियतीचा असा चक्कर झाला की प्रेम झाले मामाच्या लहान मुलीशी आणि लग्न झाले मोठ्या मुलीशी. आता katha पुढे. माझे लग्न माझ्या मामाच्या लहान मुलीशी घरच्यांनी ठरवले होते. माझ्या आईची एकच इच्छा होती, दोघं भावांपैकी एका तरी भावाची मुलगी माझ्या मुलाला करायची. माझ्या आईला दोन भाऊ होते. मोठ्या भावाला दोघंही मुलं होते आणि लहान भावाला दोन मुली होते आणि एक मुलगा होता. मुलगा सध्या बारावीला होता आणि मोठी मुलगी जॉबला होती. लहान मुलगी पुण्याला शिकत होती. माझ्या मामाने दोघंही मुलींना फार लाडाने वाढवले होते, कारण दोघंही मुली फार हुशार होते. मी अजय सध्या पुण्याला इन्फोसिस कंपनीत मी जॉब करत होतो. जेव्हा माझ्या लग्नाची माहिती माझ्या आईने मला फोनवरून सांगितली तेव्हा मला कळाले की पूनम ही पुण्यात शिक्षणासाठी आली आहे. माझ्या मामाच्या लहान मुलीचे नाव पूनम आणि मोठ्या मुलीचे नाव मनीषा होते. म्हणून आईने मला तिचा नंबर देऊन तिला भेटून येण्यास सांगितले. त्या दोघांची रूम ही डेक्कनला होती व जी एम रोडवर माझी रूम होती. शनिवारी रात्री मी पूनमला फोन केला. बऱ्याच वर्षापासून दोघंही बहिणींना मी पाहिलेले नव्हते, कारण मामाकडे सहसा मी जात नसे, कारण मामा हे खेडेगावात राहायचे, नाहीतर तिथेही जाऊन मला कंटाळाच यायचा. म्हणून मी सहसा मामाकडे जाणे टाळायचो. संध्याकाळी सात वाजेच्या वेळेस मी पूनमला फोन केला. मी उद्या सकाळी तुमच्या रूमवरती येत आहे, आपण नाश्ता बाहेरच करू. इतकं बोलून मी फोन कट केला. मामाच्या मोठ्या मुलीचं म्हणजेच मनीषाचंही लग्न जुळलं होतं. तिचा नवरा हा हैदराबादला I T कंपनीत जॉब करत होता. सकाळी दहा वाजेच्या सुमारास मी पूनमच्या रूमवरती पोहोचलो. त्या दोन्ही बहिणी एका प्रायव्हेट रूममध्ये भाड्याने राहत होते. दारावर असलेली मी बेल वाजली आणि पूनमने दार उघडला. तिला पाहिल्याबरोबर मी अगोदर दोनदा डोळ्यांवरती बोट फिरवला, कारण ती लहान होती तेव्हाच तिला मी पाहिले होते. आता तर इतकी सुंदर, हँडसम, डॅशिंग दिसत होती. तिला पाहिल्यावर खरोखरच मी मम्मीचा धन्यवाद करायला हवं, कारण इतकी सुंदर मुलगी आईने माझ्यासाठी शोधली होती. पूनमने मला आत बोलवले व बसण्यासाठी मला एक चेअर दिली. त्यांच्याजवळ राहण्यासाठी दोन खोल्या होत्या आणि त्या दोघंही बहिणी तिथं राहत होत्या. त्यांचे रूम सुंदर होते. एक हॉल, एक बेडरूम आणि साईडला एक लहान किचन होता. पूनमने मला पिण्यासाठी पाणी आणले आणि तेव्हाच मी तिला मनीषाबद्दल विचारले. त्यावर पूनम म्हणाली, ताई आंघोळीला गेली आहे, येईलच आता लवकर तयार होऊन. त्यानंतर पूनम ही माझ्यासमोर खुर्चीवर बसली. तिच्या पाठीमागे तो बेडरूम होता. त्याच ठिकाणी अटॅच बाथरूम होता. बेडरूमचा दार हा अर्धवट उघडा होता.
आमच्या आता शिक्षणाबद्दल व आवडीनिवडीबद्दल गप्पा सुरू होत्या. भविष्यात कुठला जॉब करायचा तेही मी पूनमला विचारले होते. मी पूनमकडे पाहत असताना अचानक माझे लक्ष हे बेडरूमच्या अर्धवट उघडलेल्या दाराकडे गेलं. त्यात मनीषाही अंघोळ करून त्या रूममध्ये आली होती. ती टावलने आपले केस पुसत होती. तिचं लक्ष पूर्णपणे आरशात होतं आणि माझे लक्ष तिच्याकडे होतं. आताच मनीषाने आपले कपडे चेंज केले. ते सर्व दृश्य मी माझ्या डोळ्यांनी बघितले. ते पाहू पाहत असताना मी परत दोनदा माझे डोळे चोळले. पूनमच्या तोंडातून जे शब्द निघत होते ते माझ्या डोक्यावरून वाहत होते. माझ्या डोक्यात फक्त मनीषाचाच विचार सुरू होता. मनीषा दिसायलाही पूनमपेक्षाही सुंदर होती. काही वेळात मी मान खाली टाकून व बोटांची चाळे करून पूनमशी बोलू लागला. तिच्याकडे माझं लक्ष नव्हतं असं मी तिला दाखवलं होतं. काही वेळातच मनीषाही आमच्यासोबत जॉईन झाली. मनीषाने मग माझ्या जॉबबद्दल मला विचारले, पेमेंट किती, असे अनेक प्रकारचे प्रश्न तिने माझ्याशी केले. मग काही वेळातच आम्ही तिघं नाश्ता करण्यासाठी खाली आलो व नाश्ता क करून मी लागलीच आपल्या रूमवरती आलो आणि ते दोघे बहिणी त्यांच्या रूमवरती गेले. मी दुपारी बेडवर पडून मनीषाबद्दल विचार करू लागलो होतो. माझ्या डोळ्यांसमोर तिचा पूर्ण नजारा जो मी तिच्या रूममध्ये पाहिला होता तो फिरत होता. आता रोज संध्याकाळी त्या दोघी बहिणी रूमवरती आल्यावर मी त्यांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी जायचो. पूनमजवळ आता मला राहून व बोलून दोन आठवडे झाले होते. आम्ही मोकळेपणाने एक दुसऱ्यांसमोर प्रश्न मांडायचो. आम्ही जेव्हा बोलायचो तेव्हा मनीषाही बेडरूममध्ये असायची. आता मी हळूहळू पूनमच्या हाताला स्पर्श करू लागलो होतो. त्यावर पूनमचीही संमती होती. प्रेम असेच असते, हळूहळू हातांपासून मग गोष्ट ओठांवर येते. पण अजूनपर्यंत मी त्या ठिकाणी आलो नव्हतो. एके दिवशी संध्याकाळी मी पूनमला फोन केला की दुपारी कॉलेज ऑफ असल्यावर मला फोन करशील, मी तुझ्या रूमवरती येऊन तुला भेटेल. त्यावरती ती म्हणाली की शनिवारी माझं कॉलेज दुपारी दीड वाजायला सुटतं, तेव्हा तुम्ही माझ्या रूमवरती या. असेही शनिवार रविवारी मला सुट्टी असायची. या शनिवारी आपण नक्की तुझ्या रूममध्ये भेटू. मी दोन तीन दिवस कामानिमित्त उशिरा येऊ लागलो होतो, म्हणून मला तिच्या रूमवरती जाणे जमत नव्हते. म्हणून मी दररोज रात्री झोपताना शनिवारची वाट पाहायचो.
आज दुपारी दोन वाजता पूनमच्या रूमवरती मला जायचे होते. आज असेही शनिवार असून मला सुट्टी होती म्हणून मी तयार होऊन बसने निघालो. बसने फक्त तीन मिनिटांचा रस्ता होता. पूनम ही कॉलेजवरून रूमवरती आली होती. दारावरची बेल वाजली आणि आत आलो. पूनम अजूनही फ्रेश झाली नव्हती, कारण आम्ही सोबत जेवण खाली मेसमध्ये करणार होतो. पूनमने मला खुर्चीवर बसायला सांगितले आणि प्यायला एक ग्लास पाणी दिले. मी आत्ताच तयार होऊन येते असं म्हणून ती त्या बेडरूममध्ये गेली. मीही टेबलवर पडलेल्या मॅगझिन पाहत होतो. काही वेळातच पूनमही तयार होऊन बाहेर आली. आम्ही लागलीच खाली गेलो आणि मेसमध्ये जेवण करण्यासाठी बसलो. जेवण उरकवून आम्ही परत काही वेळातच पूनमच्या रूमवरती आलो. पूनमने मला आता आराम करण्यासाठी बेडरूममध्ये झोपण्यास सांगितले. तोपर्यंत मी माझा अपूर्ण राहिलेला प्रोजेक्ट पूर्ण करते. ती लांब जात असताना मी तिचा हात पकडला आणि तिला सांगितलं, इथं आयुष्याचा प्रोजेक्ट अपूर्ण पडला आहे आणि तू शिक्षणाचा प्रोजेक्ट पूर्ण करते. तिला मी सांगितलेलं कळलं नव्हतं. त्यावर ती म्हणाली, तुम्ही काय बोलताय ते मला समजलं नाही. अगं तुझा होणारा भावी नवरा तुझ्यासमोर बसला आहे आणि तू अभ्यासाची गोष्ट करते. अहो मला ते उद्या सबमिट करायचं आहे. तुम्ही झोपा, आपण नंतर गप्पा करूया. लागलीच मी पूनमचा हात ओढला. पूनमचा चेहरा हा माझ्या चेहऱ्यासमोर आला. अहो मॅडम, मी इतका वेळ फक्त तुमचीच वाट पाहत होतो, कारण की मी तुमचा पूर्ण वेळ तुम्ही मला देऊ शकाल म्हणून. तेव्हा पूनमने मला विचारले, काय हवं आहे तुम्हाला? मी तिच्या चेहऱ्यावर आलेल्या केसांची एक बट आपल्या बोटाने साईडला केली. तेव्हा लागलीच पूनम लाजली. मग तिचा चेहरा माझ्या चेहऱ्यासमोर मी आणला आणि तिच्या ओठांवर मी बोट ठेवला. पूनम, तू काहीही बोलू नको आता. जे करायचे ते मी करणार. तू आता माझी होणारी बायको आहेस. तेव्हा पूनमच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य होते. पूनमच्या अंग आता थरथरायला लागलं होतं. माझ्या हातांच्या स्पर्शाने तिच्या अंगावर शहारे येऊ लागले होते. थोड्या वेळाने तिच्या गालावर मी किस केला आणि तेवढ्यातच मनीषाच्या बेडरूममध्ये येण्याचा घात झाला, कारण आम्ही आत येतेवेळी दार दार लॉक करायचे विसरलो होतो. तेव्हा पूनम व मी पटकन वेगळे झालो. मनीषाने आम्हाला त्या अवस्थेत पाहिले होते. ती काहीतरी ती काहीही बोलली नाही. गालावर थोडे स्मित हास्य ठेवून ती परत बाहेरच्या रूममध्ये जाऊन बसली. आता मला काय करावे ते सुचत नव्हते. पूनमही अतिशय घाबरली होती. मी हळुवार पावलाने बाहेरच्या खोलीत गेलो तेव्हा मनीषा ही एक फाईल ओपन करून बसली होती. तिच्या शेजारी जाऊन मी बसला. त्यावर मी तिची माफी मागितली, सॉरी मनीषा, मी असं करायला नको हवं होतं. ती म्हणाली, it's okay, पण अशी चूक लग्ना अगोदर करू नका.
की त्यामुळे माझ्या वडिलांचे नाव खराब होईल. ती लागलीच आपल्या बेडरूममध्ये गेली आणि मी सुटकेचा श्वास घेतला. तिला त्याबद्दल काहीही हरकत नव्हती. पूनमही माझ्यासोबत येऊन बसली. ताई काय म्हणाली? काही नाही, अशी चूक पुन्हा करू नका एवढेच. आता मी तिच्या रूमवर माझ्या रूमवर आलो होतो. तिच्या रूमवरती जायलाही मला लाज वाटत होती. तरी मी हिंमत करून दोन दिवसानंतर संध्याकाळी पूनमच्या व मनीषाच्या रूमवरती गेलो. मनीषाने माझ्याकडे तिरकट डोळ्यांनी पाहून बेडरूममध्ये प्रवेश केला आणि पहिल्या दिवशी जी कंडिशन होती तीच कंडिशन आदळली होती. आता सुद्धा तिच्या बेडरूमचा दार अर्धवट उघडा होता आणि पूनम माझ्यासमोर बसली होती. आता मनीषाची आणि माझी डोळ्यांची नजरानजर झाली, तरीही तिने दार लावला नव्हता. चक्क माझ्यासमोर कपडे चेंज केले. ते पाहून मला अतिशय आश्चर्य वाटले. हीच मुलगी आपल्याला दोन दिवसा अगोदर ज्ञान देत होती, तीच मुलगी अशी अज्ञानी कृती करू कशी शकेल? काही वेळाने मनीषा आमच्यात परत जॉईन झाली. मग तिने फोन करून रूमवरती चहा मागवली. चहा पित असताना तिच्या आणि माझ्या नजरा परत एक झाल्या. मनीषाने चक्क मला डोळा मारला. हे पाहून मला जोरात खोकला येऊ लागला. आता पूनमपेक्षा माझं लक्ष मनीषाकडे जास्त होते, म्हणून मी निघताना गुपचूप तिचा मोबाईल नंबर घेतला आणि रात्री अकरा वाजेच्या सुमारास मी तिला फोन केला. मनीषा, हे काय? अगोदर तुने आम्हाला भरपूर ज्ञान दिले, मग हे काय होते? अट्रॅक्शन की दुसरं काही? अरे अजय, एक खरंच सांगू का? ज्या दिवशी तू रूमवरती पहिल्यांदा आला होता पूनमना भेटण्यासाठी, त्याच दिवशी तू माझ्या डोळ्यात भरला होतास. कारण माझं ज्या मुलाशी लग्न ठरलं आहे त्या मुलाने अजूनही एकदाही मला फोन केला नाही. दर दोन दिवसांनी तू तरी पूनमला भेटण्यासाठी येतो, तिची काळजी घेतोस, तिला काय हवं नाही ते विचारतोस, पण माझ्या इच्छा जाणून घेणारा असा नवरा मला का मिळाला नाही याची मला खंत वाटत होती. ज्या दिवशी शनिवारी तुम्हा दोघांना मी किस करताना पाहिले तेव्हा माझ्या शरीरातही आग जास्तच पेटली होती. कारण ज्या मुलाला आपण आपल्या आयुष्याचा जीवनसाथी निश्चय केला तोच मुलगा आपल्या बहिणीसोबत असं करताना कोणाला चांगलं वाटेल? अगं मनीषा, पण आईने मामांकडे पूनमची मागणी घातली होती माझ्यासाठी. आता तर असा फॉल्ट पूनमला कळाला तर तिच्या मनाला वाईट वाटेल ना, कारण तिचेही माझ्यावर भरपूर प्रेम आहे.
त्या दिवशी मनीषासोबत मी एक तास गप्पा केल्या फोनवरती. आता माझं डोकं चक्रावून गेलं होतं, कारण की दोघंही बहिणी माझ्या प्रेमात होत्या. पण मलाही मनीषा फार आवडायची, कारण की ती पूनमपेक्षा जास्त सुंदर होती. म्हणून मी आता पूनमकडे दुर्लक्ष केले आणि मनीषाच्या मागे मी लागलो. जेव्हा मनीषाला ऑफ असायचा तेव्हा पूनम ही कॉलेजला जायची आणि मग मी सुट्टी घेऊन मनीषासोबत दुपारपर्यंत पुणे फिरायचो. मी रूमवरती आल्यावर मनीषासोबत खूप प्रेम करायचो. असा आमचा प्रोग्राम सतत तीन चार महिन्यापर्यंत चालू राहिला. याची चाहूल आता पूनमला लागली होती. पूनमलाही कळाले होते की अजय आता मला सोडून आपल्या बहिणीबरोबर बाहेर फिरायला जातो आणि मी नसल्यावर तो तिच्यासोबत आपल्या रूमवरती राहतो. काही दिवसांनी पूनमने आपल्या डोक्यात प्लॅन करून आम्हा दोघांना रंगेहात पकडण्याचा विचार केला. सोमवारच्या दिवशी मनीषाचा सकाळी सहा वाजेला मला फोन आला. आज मी दहा वाजेच्या सुमारास रूमवरती एकटी राहणार आहे. अजय स्वतःशीच म्हणाला, आज माझा वीकली फर्स्ट डे होता. सुट्टी मिळणारही नव्हती, कारण की मी मनीषाच्या चक्करमुळे अधूनमधून भरपूर सुट्ट्या मारल्या होत्या. तरी पायाला प्लास्टर बांधून मी फ्रॅक्चर झालोय असं सांगून मेडिकल लिव्ह टाकली. मी बरोबर सव्वा दहाच्या सुमारास मनीषाच्या रूमवरती गेलो. पूनम सकाळी आठलाच कॉलेजला निघाली होती. रूमवरती फक्त मी आणि मनीषा होतो. मनीषा गाऊनवर होती. ती अतिशय सुंदर दिसत होती. मी गेल्या गेल्या तिच्या गालावर एक किस केला. तिनेही रिप्लायमध्ये एक किस केला. मग आम्ही दोघंही वेडात रंगलो आणि एकमेकांवर प्रेम जतवू लागलो. आणि काही वेळातच पूनमची रूमच्या दारावर एंट्री झाली. तिने बेल वाजवली. आम्ही इकडे तिकडे पळू लागले आणि मनीषाने दार उघडले तर समोर पूनम होती. पूनमने खोलीत येऊन मला पाहिले, त्यावर तीही एक शब्द बोलली नाही. मी ड्रॉइंग रूममध्ये येऊन तीही खुर्चीवर मध्ये बसली. तिने आपल्या बहिणीसाठी आपलं आयुष्य सॅक्रिफाईस केलं. त्याच ठिकाणाहून सरळ तिने आपल्या वडिलांना म्हणजेच माझ्या मामांना फोन लावला की मला अजून दोन वर्ष लग्न करायचं नाही. जोपर्यंत मी नोकरीवर लागत नाही तोपर्यंत लग्न करणार नाही. तुम्ही ताईचं लग्न लवकर करा आणि जो मुलगा तुम्ही पाहिलेला आहे त्या मुलाशी न करता तुमच्या भाच्याशी म्हणजे अजयशी तिचं लग्न करा, कारण की ते दोघे एकमेकांवर खूप प्रेम करतात. त्या त्यांची अगोदरपासून ओळख आहे. अजयनेही लागलीच आपल्या आईला फोन केला.
त्याने मनीषाबद्दल सर्व सांगितले आणि पूनमही मला आवडत नाही असं म्हणून मी लग्न फक्त मनीषासोबतच करेल. त्यावर त्याच्या आईचा एकच प्रश्न होता, दोघं मुलींपैकी कोणत्याही मुलीबरोबर तू लग्न कर, पण माझ्याच भावाच्या मुलीशी लग्न कर, कारण त्याच दोघं मुलींपैकी एक मुलगी या घरात यायला हवी. म्हणजे तू तिकडे काहीही कर, पण घरातली भिंत ही घरातच पडायला हवी. आईचे असे बोलणं ऐकून अजय आनंदित झाला. मग पुढच्या चार महिन्यानंतर अजय आणि मनीषाचे लग्न धूमधडाक्यात झालं. अशी ही माझ्या आयुष्यात घडलेली आणि मामांच्या दोघा मुलींसोबत खेळलेली रंगपंचमी ही कधीही न विसरणारी होती. म्हणून मित्र, katha छोटी होती, इंटरेस्टिंग होती, मजा येणारी होती. म्हणून चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.